पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, दर्शक सर्वनाम म्हणजे काय, आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय, मग तो ती ते हे पुरुषवाचक आहे की दर्शक आहे, हे सगळं कन्फ्युजन आपल्या सगळ्यांचं होत असतं आणि तेच कन्फ्युजन आपल्या या सर्वनामाच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. आतापर्यंत आपण T C S pattern नुसार महत्वाचे असणारे टॉपिक घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे कमी महत्वाचे टॉपिक होते त्यांच्यापासून आपण सिरीजची सुरुवात केलेली आहे. महत्वाच्या टॉपिकचे लेक्चरही लवकरच येणार आहेत. मग आपण हे कमी महत्वाचे का शिकतोय? कारण ह्याच्यावर जर एक प्रश्न आला तर ते दोन मार्क आपल्याला जायला नकोत. आपण शब्दांच्या जाती पाहिल्या, नामे पाहिले आणि आता सर्वनामाचं एक छोटंसं लेक्चर. हे छोटंसं लेक्चर झालं की आपल्या टेलिग्रामवर जायचं, याच्यावरचे प्रश्न सोडवायचे, म्हणजे हा टॉपिक पुन्हा कधीही विसरणार नाही. पण एक गोष्ट मात्र तुम्ही विसरताय, ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याची. बऱ्याचशा जणांनी चॅनल सबस्क्राईब केलेला नाही, लगेच चॅनल सबस्क्राईब करा. ज्या मुलांना या व्हिडिओची गरज आहे त्यांना लगेच हा व्हिडिओ शेअर करा. आणि आता आपण सर्वनाम शिकायला सुरुवात करूयात. सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा, आपण सर्वनामाचा वापर कधी करतो? नामाच्या ऐवजी सर्वनामाचा आपण वापर करतो. म्हणजे नामाचा परत परत वापर करायला नको किंवा नाम काय ते माहित नाही अशा ठिकाणी आपण कशाचा वापर करतो रे? सर्वनामाचा. उदाहरणार्थ मी राजूचं उदाहरण सांगितलंच होतं. प्रियंका शाळेत जाते, प्रियंका चांगली मुलगी आहे, प्रियंका घरी येते, प्रियंका अभ्यास करते. सारखं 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 प्रियंकाचं नाव घेण्यापेक्षा प्रियंका हुशार मुलगी आहे, ती रोज शाळेत जाते, ती घरी आल्यावर घरातलं कामही करते, हे ऐकायला किती छान वाटतं. म्हणून आपण सर्वनामांचा वापर करतो. मग आता ह्या सर्वनामात पण प्रकार आहेत का? हो, त्याच्या वापरानुसार त्याच्यामध्ये प्रकार आहेत. दिसायला जरी सेम दिसत असले तरी वापर कसा होतो याच्यावर डिपेंड आहे की तो सर्वनाम कोणत्या प्रकारचा आहे. लगेच आपण सुरुवात करूयात. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. आता पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? तर मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती हे झाले पुरुषवाचक. आणि आता मेन कन्फ्युजन आपलं कुठं होतं ते मी सांगते. मी, आम्ही, तू, तुम्ही हे पुरुषवाचक आहेत, याच्यामध्ये काही डाऊट नाही. म्हणजेच काय रे, जेव्हा आपण स्वतः बोलतोय, मी, आम्ही तिकडे गेलो, तू आणि तुम्ही पण तिकडे या, समोर तो झाला पुरुषवाचक सर्वनाम. पण तो, ती, ते, ते, त्या, ती मध्ये कन्फ्युजन होतं, कारण खालचा एक प्रकार तो आहे दर्शक सर्वनामाचा. आता दर्शक सर्वनाम म्हणजे काय? जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीबद्दल दाखवून बोलतो, बोट दाखवून त्या व्यक्तीकडे बोलतो, म्हणजे हा मुलगा हुशार आहे, ही मुलगी हुशार आहे, ती मुलं गार्डन मध्ये खेळत आहेत. म्हणजेच काय रे, जेव्हा ती गोष्ट समोर आहे, ती व्यक्ती समोर आहे किंवा आपण दाखवतोय, ते झालं दर्शक, बरोबर. मग आता या दर्शक मध्ये तो, ती, ते, ते, त्या, ती पण येते आणि हेच तो, ती, ते पुरुषवाचक मध्ये पण येते. मग ओळखायचं कसं? समजा तुम्हाला वाक्य दिलं की राम मुंबईला गेला, तो उद्या परत येणार आहे, आणि तोच्या खाली अंडरलाईन केली आणि सांगितलं की तो हा कोणते सर्वनाम आहे. तुम्हाला पर्याय दिलाय पुरुषवाचक पण आणि दर्शक पण.
आता तुम्ही झाले कन्फ्युज, तो तर इथं पण दिसतोय आणि इथं पण दिसतोय. अगदी सोपा आहे. आत्ता राम डोळ्यासमोर आहे का? नाही. राम मुंबईला गेला, तो उद्या येणार आहे. म्हणजे कुठल्या तरी अशा व्यक्तीबद्दल बोलतोय जी आता आपल्या समोर नाही. मग ती झालं पुरुषवाचक, म्हणजे त्यातला तो पुरुषवाचक. पण मी जर असं म्हटलं की तो अंगणात खेळतोय, तो माझा मुलगा आहे, मी दाखवलं ना, मग तिथला जो तो आला ना, तो तो झाला दर्शक. समजलं? म्हणजे दर्शक कधी? जेव्हा आपण बोट करून दाखवून बोलतो, दर्शक म्हणजे दाखवलं, तो झाला दर्शक सर्वनामाचा प्रकार. आपण अजून एक उदाहरण घेऊ. समजा आपण ते घेऊयात. आता मी समजा असं म्हटलं की माझ्या वर्गामध्ये पन्नास मुलं आहेत, ती सर्व मुलं हुशार आहेत, ती सर्व मुलं हुशार आहेत, आणि तीच्या खाली मी अंडरलाईन केली, मग ती इथं पण आहे आणि इथं पण आहे, मग हा ती कोणता? आता माझ्या वर्गात पन्नास मुलं आहेत, ती सर्व हुशार आहेत, ती मुलं समोर आहेत की नाही माहित नाही, म्हणजेच ती कोणता आला रे? पुरुषवाचक सर्वनाम. पण मी जर असं म्हटलं माझ्या वर्गातली पन्नास मुली ती पन्नास मुले ती बसली आहेत किंवा ती तिथे बसलेली पन्नास मुले माझ्या वर्गात आहेत, दाखवून बोलले, मग झालं दर्शक सर्वनाम. लक्षात ठेवा, दर्शक म्हणजे जेव्हा आपण समोर दाखवतो ते आपण उदाहरण बघितलेली आहे. आता पुरुषवाचक क्लिअर झालं. मी, आम्ही, तू, तुम्ही, मी आणि तू तर येतच पुरुषवाचक मध्ये, लक्षात ठेवा, कारण आपण समोर बोलतोय. मी बोलते म्हणजे मी प्रेझेंट आहे, मी आणि तू, बरोबर. पण इकडे जे आहे तो तिथे अशा व्यक्तीबद्दल बोलतोय जो आता समोर नाहीये किंवा आपण त्याला दाखवून बोलत नाहीये. आणि जेव्हा तुम्ही दाखवून बोलता तेव्हा झाले दर्शक. मग हा, ही, हे, ते पण त्यातच आलं की हा मुलगा, ही मुलगी, किंवा तो पुरुष, तो ड्रायव्हर, ठीक आहे, तो चालक, या सगळ्या गोष्टी. I hope की पुरुषवाचक आणि दर्शक क्लिअर झालं. बस यातच कन्फ्युजन होते, बाकीचं सगळं सोपं आहे. आता कन्फ्युजन दूर करायला आपण काय केलं, आपण शिकून घेतलो, तुम्हाला ट्रिक पण सांगितली. पण आता प्रश्न कोण सोडवणार? मग प्रश्न सोडवायला टेलिग्रामवर जायचं. आपल्या टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. टेलिग्रामवर ह्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे, त्याशिवाय कन्फ्युजन दूर होणार नाही. ओके, आता पुढचा टाईप आहे संबंधी. संबंधी म्हणजे काय रे? संबंध दाखवणारे. म्हणजे कोणते रे? जो, जी, जे, ज्या, ज्या, जी. सोपं वाक्य आहे, जो गरजेल तो पडेल काय, है ना. जो भुंकतो तो कुत्रा, है ना. किंवा आपण काय म्हणतो, अं, जो बोलतो तोच असतो. कधी कधी आपण म्हणतो ना लहानपणी, जो बोलतो ना तोच असतो. तो जो तो, जिथं जिथं ही जोडी आली ना जोडी, ती झाली संबंधी. ठीक आहे, म्हणजे जो अभ्यास करेल तो पास होईल, बरोबर. आता इथं पण तो आलाय, पण त्याला जोडीला जो पण आलाय ना, म्हणजे जोडी आली ना की संबंधी. ठीक आहे, जोडीचा संबंध असं लक्षात ठेवा. मग जो अभ्यास करेल तो पास होईल, हे झालं संबंधी. I hope की हे तीनही प्रकार आतापर्यंत क्लिअर झाले असतील. याच्यामध्ये काहीही डाऊट राहणार नाही, अजिबात कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. कन्फ्युजन वाटत असेल व्हिडिओ परत एकदा बघायचा. ठीक आहे, सुरुवातीला सांगितलं पुरुषवाचक म्हणजे काय, मी, आम्ही, तू, तुम्ही, हे लक्षात ठेवायचं. आणि इथून पुढचे जे आहेत कन्फ्युजन होण्यासारखे, ती म्हणजे समोर नसणारी व्यक्ती. दर्शक म्हणजे काय, दाखवून बोललेली व्यक्ती, एवढं लक्षात ठेवा. दाखवलंय ना मग ते दर्शक, आणि जिथं दाखवलेलं नाही ते पुरुषवाचक. संबंधीकडे जोडीने आले की संबंधी, जोडीने आले की संबंध. संबंध तयार व्हायला दोन लोक लागतात ना, मग संबंधी कधी, जोडीने आले की संबंधी.
ठीक आहे, आता ह्या तीन मधलं कन्फ्युजन होण्यासारखं होतं ते आता होणार नाही. पुढे प्रश्नार्थक, सोपं आहे, जिथं प्रश्न विचारलाय ते प्रश्नार्थक म्हणजे काय रे, कोण रे तू, तुला काय हवंय, मग कोण आणि काय अंडरलाईन केलं आणि काय सांगा हे, तर हे काय रे प्रश्नार्थी, कारण तिथं प्रश्न विचारलाय, बरोबर, प्रश्न डायरेक्ट विचारलाय तो झाला प्रश्नार्थी. पण आता अजून एक कन्फ्युजन करायला, ते म्हणजे अनिश्चित. मग अनिश्चित मध्ये पण कोण काय, मग हे कसं समजणार? सोपं आहे, आपण कधी कधी असं म्हणतो ना, तो कोण लागून गेला, काय म्हणतो, तो कोण लागून गेला. आता आपण काय प्रश्न विचारला का तो कोण लागून गेला, आपण सहज बोलतो, म्हणजे बोलता बोलता प्रश्न विचारायचा नसतो, मात्र आपला शब्द असा निघतो कोण काय, है ना. तर ते काय झालं रे, अनिश्चित सर्वनाम. म्हणजे जिथं कोण आणि काय दिसतंय पण तिथं प्रश्नचिन्ह दिसत नाही, ते झालं अनिश्चित. सोपं आहे ना, प्रश्नचिन्ह दिसलं ना की ते झालं प्रश्नार्थक, प्रश्नचिन्ह नाही म्हणजे ते झालं अनिश्चित. अनिश्चित म्हणजे माहित नाही कोण, बरोबर. समजा काय, तो स्वतःला काय समजतो, आता हा आपण प्रश्न विचारला का तो स्वतःला काय समजतो, नाही, आपण ते बोलून गेलो तो स्वतःला काय समजतो, मग त्याच्या पुढे आपण प्रश्नचिन्ह देत नाही, मग तो जो काय आहे ना तो काय झाला अनिश्चित सर्वनाम. I hope की या दोन्हीमध्ये कन्फ्युजन नाहीये, होत असेल परत एकदा बघा आणि जाऊन प्रश्न सोडवा तर कन्फ्युजन दूर होईल. पुढे सगळ्यात शेवटचा आत्मवाचक एकदम सोपं आहे. आत्म म्हणजे स्वतः, म्हणजे स्वतःचा जिथं उल्लेख केला गेलाय, आपण आणि स्वतः ह्या दोन शब्द जिथं दिसतील ते झालं आत्मवाचक. म्हणजे काय, मी स्वतः तिथे जाऊन चौकशी केली किंवा तो आपणहून माझ्याकडे आला, बरोबर. मग आपण आणि स्वतः हे काय रे आत्मवाचक. आत्म म्हणजे स्वतःबद्दलच आपण सर्वनाम वापरलेलं आहे. मग स्वतःबद्दल जे मी वापरलं ना ते मात्र पुरुषवाचक मध्ये आहे, तर कन्फ्युजन होण्याचं नाही. आपण आणि स्वतः झालं आत्मवाचक. I hope की तुम्हाला हे पाचही प्रकार क्लिअर झाले असतील. आपल्या Talathi भरतीला, Saral Seva भरतीला ह्याच्यावरती जास्त प्रश्न विचारत नाहीत. महत्वाचे टॉपिक कोणते आहेत त्याचा मी लेक्चर घेतलाय की हे हे महत्वाचे टॉपिक आहेत, आणि जेव्हा आपले महत्वाचे टॉपिक सुरू होतील तेव्हा मात्र आपण प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये शिकणार आहोत. हे आपण आपले मार्क्स जाऊ नयेत, चुकून याच्यावर एखादा प्रश्न पडला तरी ते दोन मार्क आपल्याला खिशात घालता आले पाहिजेत, म्हणून हे सुद्धा आपण शिकतोय. मग आता काय करायचं, हे लेक्चर पाहून झालं की टेलिग्रामवर जायचं, टेलिग्रामवरचे प्रश्न सोडवायचे, गरज वाटत असेल त्या गोष्टींची नोट्स काढायची, तुमच्या वहीत पुस्तकात लिहून घ्यायचं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेचसे मुलं सबस्क्राईब करत नाहीयेत. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि काही शंका असो अगर नसो कमेंट करत जा. तुम्ही कमेंट केलं म्हणजे मलाही समाधान मिळतं आणि पुढचा व्हिडिओ शूट करायला अजून एनर्जी मिळते. धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा.